नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. पुस्तक मुक्ती कोण पथे, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हिंदू समाजात तुमच्याकरिता समता आहे काय? हा प्रश्न खरोखरीच विचारायास नको. अस्पृश्यता ही मूर्तिमंत असमानताच आहे. एवढी मोठी असमानतेची जागती ज्योत कुठेच दिसायची नाही. अस्पृश्यतेपेक्षा जास्त उग्र स्वरूपाची असमानता जगाच्या इतिहासात अन्यत्र कुठेच सापडणार नाही. कमी अधिक भावामुळे एकाने आपली मुलगी दुसऱ्या मुलाला न देणे, कमी अधिक भावामुळे एकाने दुसऱ्याबरोबर सहभोजन न करणे, अशा प्रकारचे असमानतेचे निदर्शक वर्तन आपणास पाहायास सापडते. परंतु एका माणसाला दुसऱ्या माणसाने न शिवण्याइतका पतित लेखण्याची प्रथा हिंदू धर्माखेरीज आणि हिंदू समाजाखेरीज अन्यत्र कुठेही सापडेल काय? ज्याच्या स्पर्शाने पाणी वाटते, ज्याच्या स्पर्शाने देव वाटतो, तो प्राणी मानवाच्या कोटीत गणला गेला आहे असं कोणीतरी म्हणेल काय? अस्पृश्य माणसाकडे पाहण्याची दृष्टी आणि रक्तपितीने भरलेल्या माणसाकडे पाहण्याची दृष्टी यात काय फरक आहे? रक्तपिती भरलेल्या माणसाबद्दल लोकांच्या मनात किळस जरी असला तरी त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात सहानुभूती तरी असते. परंतु तुमच्याबद्दल सहानुभूती तर नसतेच, पण किळस मात्र असतो. रक्तपिती भरलेल्या माणसापेक्षा देखील तुमची स्थिती हीन आहे. अजूनही खेडेगावात एखादा स्पृश्य माणूस उपास सोडित असताना जर महाराचा शब्द त्याच्या कानावर पडला तर तो अन्न ग्रहण करीत नाही. एवढा कलंक तुमच्या शरीराला, एवढा कलंक तुमच्या शब्दाला आहे. अस्पृश्यता हिंदू धर्मावरील कलंक आहे असे काही लोक म्हणत आहेत, पण त्या बतावणीत खरे म्हटले असता काही अर्थ नाही. हिंदू धर्म कलंकित आहे असे एकही हिंदू मानित नाही. तुम्ही कलंकित आहात, दूषित आहात, अपवित्र आहात असे मात्र बहुजन हिंदू समाज मानतो. ही दशा तुम्हाला का प्राप्त झाली? तुम्ही हिंदू धर्मात राहिल्यामुळे ही दशा तुम्हाला प्राप्त झाली आहे असं मला वाटते. तुमच्यातील जे मुसलमान झाले त्यांना हिंदू लोक अस्पृश्य मानित नाहीत व असमान लेखित नाहीत. नुकताच त्रावणकोर येथे घडलेला प्रकार विचारात घेण्यासारखा आहे. तेथील थिया जातीतील अस्पृश्य लोकांस रस्त्यावरून चालण्याची मनाई आहे. परवाच त्यांच्यापैकी काही जणांनी शीख धर्म स्वीकारला, हे तुम्हास माहिती असेलच. अस्पृश्य असताना ज्या लोकांस त्या रस्त्यावरून चालता येत नव्हतं त्याच लोकांनी शीख धर्म स्वीकारल्याबरोबर त्यांच्यावरची बंदी उतरवली गेली.
या सर्व गोष्टींवरून एक गोष्ट सिद्ध आहे की तुमच्या अस्पृश्यतेला व तुमच्या असमानतेला जर काही कारण असेल तर ते तुमचा आणि हिंदू धर्माचा असलेला लागाबांधा हे होय. या असमानतेच्या अन्यायात सांत्वन करण्याच्या हेतूने काही स्पृश्य लोक अस्पृश्यांना सांगतात की तुम्ही शिक्षण घ्या म्हणजे तुम्हाला शिवू, तुम्ही स्वच्छ राहा म्हणजे तुम्हाला शिवू आणि समानतेने वागू. खरे म्हटले असता अडाणी महारांची, दरिद्री महाराची आणि अस्वच्छ महाराची जी गत होते तीच गत शिकलेल्या महाराची, पैसेवाल्या महाराची आणि स्वच्छ राहणाऱ्या महाराची होते. हे तुम्हा आम्हा सर्वांना अनुभवाने माहितीच आहे. पण तो प्रश्न जरी बाजूला ठेवला तरी शिक्षण घेण्याशिवाय, हाती पैसा असल्याशिवाय, अंगावर पोशाख असल्याशिवाय मान मान्यता मिळणार नाही, तर साध्या महाराने काय करावे? ज्याला शिक्षण प्राप्त होऊ शकत नाही, ज्याला पैसा मिळू शकत नाही आणि ज्याला नीटनेटका पोशाख करता येत नाही त्या महाराला समानता कशी मिळणार? ख्रिस्ती धर्मात, मुसलमानी धर्मात जी समानतेची शिकवण देण्यात आली आहे तिचा संबंध विद्या, धन, पोशाख, पराक्रम अशा बाह्य वस्तूंशी मुळीच नाही. माणसाचे मनुष्यत्व हीच महत्त्वाची गोष्ट आहे असे दोन्ही धर्म मानतात व ते मनुष्यत्व सर्वांना आदरणीय असले पाहिजे. कोणी कोणाचा अवमान करू नये व कोणी कोणाला असमान मानू नये असे ते धर्म शिकवतात. हिंदू धर्मात या शिकवणीचा पूर्ण अभाव आहे. ज्या धर्मात मनुष्याच्या मनुष्यत्वाला व त्याच्या माणुसकीला काही किंमत नाही तो धर्म काय कामाचा आणि त्याला कवटाळून धरून राहण्यात काय अशील आहे? याला उत्तर म्हणून काही हिंदू लोक उपनिषदांची साक्ष देतात व त्यात ईश्वर सर्वत्र भरला आहे असे तत्व आहे म्हणून बढाई मिरवतात. विज्ञान आणि धर्म या दोन्ही गोष्टी अगदी निरनिराळ्या आहेत. एखादी गोष्ट विज्ञानाने तत्व आहे ही धर्माची शिकवण आहे याचा विचार केला पाहिजे. समाजाच्या गळी सर्वांभूती एक ईश्वर हा विज्ञानाचा सिद्धांत आहे. धर्माच्या तत्वाचा वागणुकीशी संबंध असतो, विज्ञानाचा नसतो. सर्वांभूती एक ईश्वर ही धर्माची शिकवण नाही, हे विज्ञानाचे तत्व आहे. ही गोष्ट हिंदू लोक त्याप्रमाणे वागत नाहीत ह्या माझ्या म्हणण्याचा पुरावा आहे. उलट पक्षी हिंदू लोकांचा असा आग्रहच असेल की सर्वांभूती एक परमेश्वर आहे हा विज्ञानाचा सिद्धांत नसून त्यांच्या धर्माचा पाया आहे, म्हणून आमचा धर्म श्रेष्ठ आहे, तर त्यांना एवढेच उत्तर पुरे आहे की त्यांच्या इतके नीच लोक जगामध्ये दुसरे कोणीच नसतील.
मुखाने सर्वांभूती ईश्वर असा जप करणाऱ्या आणि कृतीने भूतमात्राची विटंबना करणाऱ्या लोकांचा मुख में राम और बगल में छुरी बोलणी महानुभावाची पण करणी कसावाची अशा दुष्ट लोकांचा समावेश करावा लागेल. सर्वांभूती एक ईश्वर मानणारे आणि कृतीने माणसाला पशुतुल्य लेखणारे लोक दांभिक आहेत. त्याचा संग करू नका. मुंग्यांना साखर घालणारे व माणसांना पाण्या वाचून मारणारे लोक दांभिक आहेत. त्यांचा संग करू नका. त्यांच्या संघामुळे तुमच्यावर काय परिणाम झाला आहे याची तुम्हाला कल्पना देखील नाही. तुमची इज्जत नाहीशी झाली, तुमचा मान सन्मान नाहीसा झाला. खरे म्हटले असता हिंदू समाजातच तुम्हाला मान सन्मान नाही हे म्हणणे वस्तुस्थितीच्या मानाने अपुरे पडते. तुम्हाला हिंदू लोकच हलके मानतात असे नव्हे, तर मुसलमान व ख्रिस्ती लोक देखील तुम्हाला हलके लेखतात. खरे म्हटले असता मुसलमानी धर्मात, ख्रिस्ती धर्मात श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच असा भेदभाव जागृत करणारी शिकवण नाही. असे असताना देखील हे लोक तुम्हाला कमी लेखतात. त्याचे कारण काय? ह्याचे कारण एकच, हिंदू लोक तुम्हाला नीच लेखतात म्हणून तुम्हाला मुसलमान व ख्रिस्ती लोक नीच लेखतात. अस्पृश्यांना जर आम्ही समान लेखले तर हिंदू लोक आपल्याला अस्पृश्यांच्या इतकेच खालचे लेखतील. या भीतीमुळे मुसलमान व ख्रिस्ती लोक तुमच्याशी हिंदूप्रमाणेच अस्पृश्यता पाळतात. आम्ही हिंदू समाजात हीन गणलो गेलो आहोत इतकंच नव्हे तर हिंदूंच्या असमानतेच्या वर्तणुकीमुळे आम्ही सर्व हिंदुस्थान देशामध्ये सर्वांपेक्षा हीन गणलो गेलो आहोत. ही अपमानकारक परिस्थिती टाळण्याकरिता, हा कलंक धुवून काढण्याकरिता, नरदेहाचे चीज करण्याकरिता जर कोणता एखादा उपाय असेल तर तो एकच आहे व तो म्हणजे हिंदू धर्माचा व हिंदू समाजाचा त्याग करणे हाच होय. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.